मित्रांनो नमस्कार, आज आपण प्लॉट पाहायला आलो आहे नामधारी Bhendi 7777. हा जो प्लॉट आहे 31 डिसेंबर 2023च्या लागणीचा प्लॉट आहे. तर आपण शेतकरी मित्राला भेटणारच आहे, त्यांचंही मत जाणून घेणार आहे सगळं. तर पहिले मी सर्वप्रथम त्यांच्याकडून आपली ओळख करून घेऊया त्यांच्या तोंडून. बोला जरा जोरात बोला.
नमस्कार. नमस्कार, माझे नाव देवेंद्र राजमाने, राहणार कामेरी, तालुका वाळवा, जिल्हा Sangli.
हां, अच्छा, तुम्ही हे कुठली भेंडी केली आहे?
नामधारी 7777.
ओके, किती तारखेला लागण झाली तुमची?
31 जानेवारी 2023ला टोकन झालेली आहे.
अच्छा अच्छा अच्छा. तर कशी वाटते तोडायला वगैरे?
तोडायला अतिशय सोपी आहे. 4 माणसामध्ये 20 गुंठ प्लॉट एक 3 तासामध्ये तोडून होतो.
हां,
100 ते 125 किलो माल निघतो हां, 4 तासात.
अच्छा, Okay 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 okay.
आणि अतिशय सुंदर भेंडी आहे. आता सध्या हा तुम्ही पाहताय हा खोडव्याचा प्लॉट आहे.
हां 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 हां.
याला फुटव्याला फुटवे परत आलेले आहेत आणि अजून 3 महिने तर हा प्लॉट चालेल असं मला गॅरंटी वाटते.
अच्छा, ओके. तोडायला कशी आहे?
तोडायला सोपी आहे.
हां
तर आम्ही मजुरांना हँड ग्लोव्ज वगैरे पुरवले होते, त्यामुळे तोडायला सोपे आहे, काय प्रॉब्लेम तुटते.
हां हां हां. म्हणजे तुटते लवकर लवकर?
हा, रोजच्या रोज जर तोडली तर अतिशय सोपे.
हां हां.
एक दिवस आड केली तर जरा हे होते तोडायला.
अच्छा, किती माल तुटतो
रोजच्या रोज तोडली तर 50 ते 60 किलो प्रतिदिन माल तुटतो आणि एक दिवस आड केला तर मग 120 किलो तर निघतो.
प्रतिदिन?
काय
120 किलो निघतो. अच्छा, तर मला एक सांगा, अवरेज रेट काय मिळाला कमीत कमी आणि जास्तीत जास्त?
अवरेज रेट आपल्याला सरासरी रेट आपल्याला 40 ते 45 भेटला.
अच्छा, तर अच्छा, ओके.
जास्तीत जास्त 50-55 भेटला.
इस्लामपूर मार्केटला सगळ्यात हाय रेटनं तुमची भेंडी जाते म्हणे सध्या परिस्थितीत.
हो, सगळ्यात हाय रेटनं जाते.
अच्छा,
व्यापारी लोक वाट बघतात, फोन करतात, हां भेंडी येणार आहे की नाही विचारता.
हां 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 हां. Okay okay. तर उत्पन्नाला चांगली आहे.
कोणाला अतिशय चांगले आहे.
तुम्ही किती बियाणं लावलं होतं हे?
तर आम्ही हे 350 ग्रॅम बियाणं लावलं.
350 ग्रॅम बियाणं लावलं होतं, बरोबर.
हां,
आता ही तुमच्या खोडव्याची भेंडी आहे, फुटव्याच्या फुटव्याच्या फुटव्याची भेंडी चालू आहे.
खोडव्याची फुटव्याची भेंडी चालू आहे.
मित्रांनो हे बघू शकता तुम्ही, पूर्ण हा फुटवे, त्याचा फुटवा आलेला, वर लागलेल्या भेंड्या आणि हा हे भेंडी क्वालिटी.
भेंडी एक नंबर उत्तम आहे, कलरला अतिशय भारी आहे.
हा प्लॉट राजेंद्र राजमाने, राहणार कामेरी, तालुका वाळवा, जिल्हा Sangli, इस्लामपूरजवळ हायवे लगत हा प्लॉट आहे.
चवीला
ज्यांना कुणाला प्लॉट पाहायचा आहे, काय नवीन पाहायचं आहे तर आवर्जून प्लॉट बघावा. जवळपास 6वा महिना आहे, अजून हे 3 ते 4 महिने आरामात प्लॉट चालेल.
हो, आरामात प्लॉट चालेल.
तर तोडायला सोपी. आणि व्हायरस आहे का कुठं काय?
व्हायरस बिलकुल नाही, एकही झाड नाही व्हायरस.
नाही ना?
हां, एकही झाड नाही.
असं पूर्ण प्लॉट रोगाला दणकट, उत्पन्नाला चांगलं.
आणि रोगाला दणकट आहे, औषध पाणी पण कमी लागतंय.
तुम्ही असं म्हणणार का रोज तोडा रोज कमवा?
हो, रोज थोडा रोज कमवा.
कायमच म्हणणार,
नक्कीच.
रोज तोडा रोज कमवा.
नक्की म्हणणार, नक्की म्हणणार. बाकी भाजीपाल्यापेक्षा भेंडी शेतकऱ्याला अतिशय वरदान आहे. पैसे देते. एका साहेबाचा पगार महिन्याला जेवढा असतो तेवढं एक महिन्यामध्ये पगार मिळतो भेंडीपासून.
एका साहेबाचा पगार भेंडी देते शेतकऱ्याला आपल्याला.
भेंडी देते शेतकऱ्याला एक नंबर.
काय वाटतं नामधारीबद्दल, काय मत तुमचं?
अतिशय समाधानी आहे नामधारी हा अतिशय.
नामधारी च्या सगळ्या प्रोडक्ट बद्दल समाधानी आहे.
समाधानी आहे.
आता हे भेंडीचं पीक आहे, ह्याच्याबद्दल तर मी समाधानी पूर्ण आहे.
हां हां हां
नामधारीचे जेवढे वाण आहेत तेवढे सगळ्या वाण एक नंबर क्वालिटीचे आहेत.
झेंडू पण एक नंबर आहे, स्मार्ट येलो.
एक नंबर आहे.
स्मार्ट येलो ना. ठीक आहे. तुम्ही सगळे पिकं केलेले आहेत, तर तुम्ही दोघा बंधूंनी मला दिलेले अनुभव आम्हाला खूप महत्त्वाचे आहेत.
हो हो.
मी तुमचे नामधारी सीड्स तसंच ॲग्री मॅजिक इंडियाकडून आपलं धन्यवाद व्यक्त करतो आणि परत नवीन सीझनला तुम्हाला शुभेच्छा देतो. धन्यवाद.